हायकोर्ट सुट्टीवर आहे का? सरन्यायाधीश Bhushan Gavai यांचा हाच एक प्रश्न आणि याचिकाकर्त्यांनी या सुप्रीम कोर्टामध्ये राज ठाकरे विरुद्ध जी याचिका टाकली होती त्याने ती याचिका डायरेक्ट मागेच घेतली. राज ठाकरे यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात काय घडलं सर्व तपशील आपण पाहूया याच व्हिडिओमधनं. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि तुम्ही पाहताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल Marathivarta लाईव्ह. तर गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रात एक वाद तापलेला होता, जे मराठी आणि हिंदी विरुद्ध. या वादाची सुरुवात झाली ती मीरा भाईंदरमधील एका व्हिडिओमधून, जेथे मराठी माणसाने जेथे मराठी बोलण्यास नकार दिला होता हिंदी मराठी व्यापाऱ्याने, तेथे मनसे कार्यकर्त्यांकडून मार खाण्यात आला. तो मार त्याला मनसे कार्यकर्त्यांनी मारले की उलट सुलट का बोलतोय याच्यावरनं. तर मनसेवर काही गुंडगिरीचे आरोपही झाले, पण त्याचवेळी मनसेने स्पष्ट भूमिका मांडली होती की मराठीवरून मुजुरी केली तर मार तर बसणारच. तर या प्रकरणानंतर विजय मेळावा झाला आणि तो हिंदी भाषा सक्तीचा एक रद्द झाल्यानंतर विजय मेळावा झाला. त्या विजय मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आणि एका मंचावर दिसले. तर या 20 वर्षाच्या कालावधीत ज्यावेळेस राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला होता त्यावेळेस तिथे कोणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेची भेटही नव्हती आणि या दोघांमध्ये बोलणं चालणं काहीच नव्हतं. तर ते तब्बल 20 वर्ष झाले या दोघांना, ते तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आले. वरळी डोमध्ये हिंदी सक्तीविरोधात विजय मेळावा पार पडला. या मेळाव्यात राज ठाकरे यांनी आक्रमक भाषण केली, ज्यात त्यांनी उत्तर भारतीयावरील थेट टीका केली. सुप्रीम कोर्टात मग ह्या टीकेनंतर सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली. या भाषणावरून उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष Sunil Shukla यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली घनश्याम उपाध्याय या वकिलामार्फत. या याचिकेत त्यांनी गंभीर गंभीर असे आरोप केले होते की राज ठाकरे यांनी हिंदी भाषिकावर द्वेषमुक्त भाषण केलं. गुढी पाडव्याच्या मेळाव्यानंतर हिंदी भाषिकावर हल्ले चढवले. शुक्ला यांना 100हून अधिक धमकीचे फोन आलेले आहेत आणि पोलीस आणि सरकार या दोघांचं दुर्लक्ष आहे या गोष्टींकडे. ही अशी याचिका 18 जुलै 2025मध्ये दाखल करण्यात आली होती. तर वकील घनश्याम उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे वकील होते आणि त्यांना तिथं या ह्याच्यामध्ये याचिका दाखल केली. तर नेमकं सुप्रीम कोर्टात काय घडलं आणि सुप्रीम कोर्टानं काय खडसावलं ते बघूया. सुप्रीम कोर्टात या याचिकेची सुनावणी सोमवारी झाली, जे मागच्या काही दिवसात ते खंडपीठात होते. <clears throat> सरन्यायाधीश Bhushan Gavai, न्यायमूर्ती विनोद चंद्रन हे दोघे सरन्यायाधीश तिथे होते ते खंडपीठात. सुनावणी सुरू होतात. न्यायाधीश गवई यांनी हायकोर्ट विचारलं, हायकोर्ट सुट्टीवर आहे का? फक्त हा एकच प्रश्न आणि याचिकाकर्त्यांनी याचिका मागे घेतली. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं स्पष्ट आहे, मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करा. सुप्रीम कोर्टाचा स्पष्ट सल्ला दिला होता. सुप्रीम कोर्टाने या Bhushan गवईला स्पष्ट शब्दात सांगितलं की बाळा, तू जा आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल कर. त्यानंतर मनसेची आक्रमक भूमिका कायम राहिली आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात स्पष्ट केलं होतं की हात जोडून नाही समजलं तर हात सोडून समजावा. त्यांच्या या भाषणावर काही नेत्यांनी आक्षेपही घेतला. भाजपचे खासदार शशिकांत दुबे यांनी थेट राज ठाकरेंना ओपन चॅलेंज दिलं ना, महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला आपटू आपटून मारू, असं जो भाजपचा खासदार आहे निशिकांत दुबे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर राज ठाकरे यांनी त्याचा समाचार घेतला आणि मनसेची भूमिका स्पष्ट केली. हिंदी सक्ती विरोधात आंदोलन सुरूच राहणार. तर सुप्रीम कोर्टानं ही याचिका फेटाळली आहे, पण आता हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे आणि तिथे काय निकाल लागतो आणि काय न्यायालय बोलतं आणि काय सांगतं हे आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाहूया. आणि ज्या भाजपचा जो खासदार आहे निशिकांत दुबे यांनी थेट राज ठाकरे यांना ओपन चॅलेंज देऊन महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला आपटू आपटू मारू असं जो बोलला होता, त्याला राज ठाकरेंनी उत्तर दिलं होतं की दुबे, तुम महाराष्ट्र में आ जाओ, तुम्हें समुद्र में डुबे डुबे के मारेंगे. तर तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावरनं? ज्या नेत्यांनी महाराष्ट्राची बाजू घेतली, ज्या नेत्यांनी आतापर्यंत मराठी साठी जे काही गोष्टी केल्या, जे काही मराठी माणसासाठी केलं, त्यांचा पक्ष रस्त्यावर उतरला, तर या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.